हाय, नमस्कार नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणीनो, आज काय तुमच्या पूनमताईने दोनच हिडीव टाकलं बाया. दोन हिडीव टाकल्यावर तिसऱ्या हिडीवचं डोक्यातच घेतलं नाही बाया म्या लवकर. म्हणलं चला बाया, आता इडीव टाकावा. आता त्याच्यावर मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट आहेत की ही दिवसात दोन दोन तीन तीन इडीव टाकती, पुरीची दहावी चालली. अहो भावा बहिणींना, मी इडीव टाकलं तर पैसा येतेल. मला पैसा आला तर मी लेकरा बाळांना खायला घालीन का नाही बाया दादाच्या?
घालशील ना.
हा.
घालशील ना.
आणि उगाच आपलं काय बोलायचं म्हण बोलायचं. होय पिया, मी इडीव काढलेला तुला काय येतराज, कसा येतराज राहील? हा, इडीव मग टाकलं तर पैसे भेटतील ना. आणि त्याच्यात मी रात्री नवऱ्याचा इडीव पण एक बघितला आता, म्हणजे आज जरा फ्री होती ना, फ्री असल्यामुळं जरा इडीव बघितला नवऱ्याचा. आता नवऱ्याचं म्हणणं आहे की बायको मला बोल नाही. बघा नवाल, बायको मला बोल नाया. काय बोलायचं तुम्ही सांगा, बोलायचं काय नवऱ्याला? बोलाय गेलं की दादाच्या आहे भांडणं, सारखी भांडणं आहे ती. तू तर बघती या, सोडवाय तुम्हीच येता या.
काय भांडणं करायचे?
हा?
ते आपलं चालायचं.
अगं पण नवऱ्याला बोलाय गेलं की नवरा भांडतो, तुला तर माहिती आहे, सांगायची गरज नाही. हा, उलीस काय नवऱ्याला बोलाय गेलं आणि जर हिता गुजाचं काय सांगाय गेलं की नवरा वसा वसा अंगावर धावतून, काय बोलायचं सांगा. त्यापेक्षा आपला आबोला धरलेला नाही बरावय. हा, आणि आता कळायला लागलं वय बायको बोला ना म्हणून. आणि ज्या वेळेस बोलत होती त्यावेळेस व म्हणायचा नवरा की लय बोलती या, लय बोलती या. आणि आता तोंडाला घातल्यात म्या मुस्क, तर म्हणतोय बोलत नाही. काय करायचं सांग? माझं कसं आहे, नुसतं आपलं आलं मनाला तर आपल्या स्वयंपाक पाणी करून घालायचा, नाही तर त्या नवऱ्याचा नवरा तिकडं आणि माझी मी इकडं, असं असं धरलंय मी भाऊ बहिणीने. त्यात काय चुकीचं बोलले? कोणाची गाडी आली काय? हा? माझं पण काय झालंय भाऊ बहिणीनं, 4-5 दिवस झालं हो का, काळीजच दुखतं यावं, काळीजच वडतं या. काय झालंय आणि काय नाही, एक झालं की एक माया महाग एक लागतं या.
मोठ्या मोठ्या.
असं आहे बघा, काळीजच वडल्यावानी होत या. तर तुम्हाला सांगती, आता नवऱ्याचं झालं तर नवऱ्यासंग मी बोलीन बर का, नवऱ्यासंग मी बोलीन, पण नवऱ्याने माझं सगळं नीट वाकडं केलं ना तर मी नवऱ्याला बोलीन. तसं तर मी अशीच म्हणती आणि बोलती, तुम्हाला तर माहिती आहे. पण काय नाही, आता बोलायचं राहिलंच नाही. हो हो, ऐका, बोलायला लागलं तरी माझं असं काळजाला वड बसती, एका एकीच असं वडल्यावानी होतं या.
तर भावा बहिणींनो, बसली आता, पियाचा चाललाय अभ्यास. आणि आज सकाळी तर आणली होती अंडी, तुम्ही तर बघितलं, अंड्याची चटणी केली पिऊनी. आणि आता पण तयारी चाललेली आहे अंड्याच्याच कालवणाची. तसं तर मटणच आणायचं होतं बरं का, पण काय झालं, सरपणच नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं नको, घरात आहे ना राडा नको तसला मटणाचा. हा, मला नाही अगं ही होत ती भांडी न तीन शंभरशी साटन तीन, मला लय मग ती ही वाटतं, ती आपलं बाहेरची बाहेर करून खाल्लं ना मग बरं वाटतं, घरात नको वाटतं. तसं तर तू तर बघितलंय मी मटण किती काय म्हणतात, किती खात्यात आमच्यात आणि किती वेळा आणत्यात.
हा.
हा, दादाच्या आई आली बसायला, शिवण्याला चिता किती पडली.
हम्म. आता तिला खायला सांगितलं,
हं.
तिची इमली चॉकलेट येते का नाही काय?
देवकुळ्या धावला.
हं.
मग त्याच्यामुळं मग ती जरा रडायवर आलती, घेतलं मांडीवर.
होय. इमली न संपली कशाला खायची? दुखणी यायला कार थंडी गारट्याच्या दिवसात इमली चिमली नको, काय नको, इमली का बोटा आणि चिमली का बोटा.
हा.
अगं ती आंबट बिंबट काय नसती, गोड असती.
मग असं.
लय आंबाट लागते पहिल्यांदा.
कोणचे नळीतली का?
अगं पण शिवण्या दुखणं बाहीनं यायला कशाला,
हा,
त्याने दुखणं नाही येत.
आणि जर आलं तर
तुनीच रवायला.
बघ की आता.
जाऊन दे, तिला नाही खाऊन देत, मी खाते.
हो,
ए गप्प आहे.
चांगली दिसते दोडा तू.
मी म्हटले खाणार तुम्हाला नाही देणार.
शिवण्या तिची ती खाणार आहे म्हणते.
मीच खाणार.
मला एकच आणायला लावली मी.
मी दोन आणायला लावली.
दोन.
शिवण्याला खायची इमली, तिची इमली आणायला सांगितली तर इमली आणणारा जी गावात जाणारा माणूस होता ते शिवण्याला खवाळला. ती शिवण्याला खवाळल्यामुळं शिवण्याला आलं रडायला. शिवण्याला रडायला आल्यावर शिवण्याने स्टॉपच केलं. इमली म्हणली नको मला, काहीच नको. तिनं सांगितलंच नाही, सांगायचंच बंद केलं. बळच इचरू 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 नेलं. ती जरा वेगळं आहे, ती लेकर आहेत ना, जरा उलस कुणी खवाळलं ही का नाही की लगेच शांत होत्यात, पुढं बोलत नाहीत. हा बघितलंय तू, बोलतात का पुढं?
हम्म.
नाही ती बोलत.
मी खवळल्यावर तुम्हाला 550 बोलून मोकळं होईल.
तसं संस्कार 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 दिल्यात तसं आपण भावा बहिणींना, लेकरांना.
मी खवळल्यावर.
ते चांगलं आहे.
मोठ्या माणसाला कधी उपाट तिपाट बोलत नाहीत, होय?
नाही, कधीच नाही ते तिथं.
आ? नाही तर इथली लेकरं काय काय आहे ती बघितल्यात तो काय बोलते.
हा,
मोठं माणूस जर एखादं बोललं ना आपलं म्हणजे असं की लगेच उपाट तिपाट बोलून मोकळी होते ती.
ते तर आहेच.
आई बापाने वळणच नाही लावलं तर काय बोलायचं लेकराला, बोलून काय उपयोग? ए कापल हाताला.
वळण आपल्या हातात आहे.
मग आणि लेकराच्या जातीला वळण पाहिजेच
हम्म.
का नाही?
मग वळणाशिवाय लेकरं वटणी येत नसते बाई. आणि आपण असे मोकळ सोडले का ते मग ते कुणकडे काय भरडा बराडते ना काय बोलते ना त्याचा विचार नाही. त्याच्यापेक्षा दात कशाचा?
कशाला तोडती त्या कांड्या? त्या कांड्या लावाय आणल्या त्या म्या, तोडाय नाही आणल्या.
अगं ही नाही, ही दुसरी कांडी आहे.
खायचं कांडे
तुताच्या कांड्या आणल्या त्या.
काय ते?
ही तुताची कांडी नाही.
तूत तूत तूत.
म्हणजे काय आहे ते?
तुला नाही समजणार.
अगदी.
स्ट्रॉबेरी सारखं एवढंच असतं ते.
हा, तूच नसतो वय ती तसलं.
ते पिवळे आधी पिवळे होते आणि लाल होते, हिरवे हिरवे होते आणि लाल.
लाल ग, लाल ग, हिरवं येत तर लाल. हा.
नाही वय, बारके बारके असतात लय लय लय.
हाय आहे हाय.
लाल लाल.
त्या याची इथं लय आहे.
तो ती शेवग्याचं लाकूड बी आणलंय, शेवग्याचं लाकूड बी आणलंय लावायला.
कैलास तोरमाडाची.
पण काय
ते कैलास तोरमाडचे इथं आहे ना.
झाड लावणारा माणूसच कामाला आहे.
शाळा सुटल्यावर लय पोरं जातात तिथं तिथं तोडाय.
तर आता त्याच्यावर एका ताईची कमेंट बी होती, ताई बाई अक्काची. त्या अक्काला एक लय कोड पडतंय बाया. अक्का, ताई बाई अक्का कमेंट करणारी हाय ना एक आरती नावाची.
कोणती हा.
तिला तर माया नवऱ्याने जर काय घरातलं काम केलं ना की तिला त्रासच होतो या. मग आता कोणाच्या नवऱ्याला आणायला लावू, करायला लावू काय नो गाया घरातलं काम. हा, पोरीनं जरी काय काम केलेलं दिसलं ना तरी पण तिला त्रास होतो लय.
तिला कोण नसन करू लागेल त्याच्यामुळे ती करते हे.
अगं पण आता तू सांग, नवरा ज्याचं कुटुंब आहे त्या घरातलं लेकरं झालं, नवरा झालं, घरातली कामं जर त्यांनी केली तर काय फरक पडतोय बाय?
ज्याच्या ज्याच्या घरातलं ज्याच्या त्याला परपंचाच आहे. हा.
हिला जर वाटत असल की घरातल्या माणसांनी कामं नाही करावी तर बाय तुझ्या फॅमिलीतल्या माणसांना तू बसवून घाल.
झालं.
मी नाही घालू शकत ना, कारण की मला त्रास होतो, मीच बसून खाती. मस्त करायच्या टायमाला केलं, आता नाही मी काय करत, घेती जीवाला आराम. तिला का त्रास होतोय काय नो? ती आरती धांडे नावाची एक, आणि ती आ?
कुठाली ती? कुठाली?
असल कोणच्या गावची, त्या गावाला नाव बी नसल, बिगर नावाच्या गावाची. बरोबर का नाही? आणि बोलाय गेलं की म्हणतात की खरं बोललं म्हणून राग आला तुला. काय बोलायचं, बोलायचं नाही राहिलं काय. बरोबर का नाही भाऊ बहिणींना?
मग काय?
आता तूच बघती दादाची आई नवऱ्याला मी आता नवऱ्याने काय झाडं झुडं लावली म्हणून काय फरक पडतो? मग कोण गा बाहेरची माणसं आणायची वय बोलवून?
काहीच नाही.
काय बाया तारा, मला तर एक एक दिवस विशेषच वाटतं बाय, मी नवराच कशाला केला असेल मग असं वाटतं. जर नवऱ्याला कामच, ती म्हणती झाडं नाही लावू द्यायची, आणि शिवाय काय म्हणती घरातलं काम झालं की नवऱ्याला हाकलून देते, नवऱ्याबरोबर भांडणं काढते.
तो माझा नवरा आहे मामा.
काही करीन त्याला बोलन.
आता काय सांगू?
बोलन, भांडण तंडण. आम्ही आमच्या इथं आम्ही कवाय गोड होतो, वाईट तर नाहीच ना.
हा? काय माहिती बाय तिचं म्हणणं काय आहे बिचारीच. अभ्यास आला, अभ्यास, अभ्यास आला.
तुझं म्हणणं तुझ्याकडे.
पुरीला विधी लावायला लावली डोक्याला ह्या पुरीला. तर पुरीनं माझं कपाळ ना कपाळ तुला सांगते मेहंदीनं सारवून ठेवलं होतं, काळं झारच केलं होतं.
आणि मग
कशाचं बाय घासू घासू काढलं तरी बी हो काळ काळ डाग हायतच.
हम्म.
मग चांगलं दिसाय नको का?
कशाच फक्त एवढ्या डामक्याला मेहंदी लावली हो की एवढ्या
म्हणजे कपाळ काळ करायचं. हं.
पांढरा झालेला डामका होता ना एवढा,
हा, तेवढंच होतंय पुढं.
तेवढ्यालाच लावली, बाकीचं बुरकुल्याला नाही लावली, बाकीच्या केसाला नाही लावली.
माझे बी पहिल्यांदा हे पुरडे होते आणि इथं केले.
खुशाल नवरा म्हणतोय मला बायको बोलत नाही, म्हणजे किती अवघडची गोष्ट आहे. हा, काय बोलायचं नवऱ्या संग, काय बोलावं, काय बोलावं तुमच्या बापा संग, सांगा बाया तुम्ही आता. हा हा
नाही. काय माहित आम्हाला.
होय शिवन्या,
काय माहित.
हे? तुमच्या बापाला निरोप द्या माझा.
काय बोलावं?
मम्मी बोलल पण मम्मीसाठी जीवाचं रान करावं लागल आणि मम्मीला जिथली तिथं सगळं पुरवावं लागल, तवा मम्मी बोलल. तेवढा माझा मेसेज पाठवा, कळलं का? हा बर का, तू तू पाठव, तू तुला बापाकडं असती सारखी. काय म्हणते मी? हा काय म्हणशील?
काय म्हणू?
आता काय सांगितलं होतं मी की मम्मीला सगळं आणून द्यायचं, जिथली तिथं जीवाचं रान करायचं, सगळं जिथली तिथं आणून द्यायचं, जी मम्मीला पाहिजे ती आणून द्यायचं, तवा मम्मी बोलल.
जीवाचं रान करायचं.
काय सांगशील?
पप्पाला म्हणाल, पप्पा मम्मीला जिथले तिथलं सगळं आणून द्यायचं, मगच मम्मी बोलल.
वा, मम्मीला चांगली चांगली कपडे आणायची, मम्मीला जी मागल ते आणून द्यायचं.
मम्मीला रोज मेकअपच्या तिथं न्यायचं.
हा, मम्मीला रोज पार्लर मध्ये नेऊन बसवायची नटवायला. हा बर का?
घरात सगळं आणून द्यायचं.
आणि मगच मम्मी बोलल म्हणायचं.
बाजार हाटी.
बर का? काय सांगशील?
मी म्हणणार, पप्पा, मम्मीला सगळे कपडे पार्लर मध्ये न्यायचं, सगळं जिथली तिथंच आणून द्यायचं, मगच मम्मी बोल.
हा, तेवढा मेसेज दे माझा तुझ्या बापाला, बर का? जर लईच जर खंत वाटत असली ना मम्मीच्या बोलण्याची, तर तेवढा मेसेज पोचव. ती शिवण्या असते सारखी तिच्या बापाकडे, म्हणून तिच्यापाशी दिलाय निरोप मी बापाला सांगायला. काय चुकीचा निरोप आहे का भाऊ बहिणींनो? जी बरोबर आहे तीच बोलली ना मी.
आई, मला पेन दे ना.
नवऱ्याला वाटत असल बायकोनी बोलावा, तर नवऱ्यानी माझं जिथली तिथं सगळं करायचं,
माझाच बंद पडलाय. मलाच लिहायला पेन नाही.
अगं ही आजची जली आहे का जली, त्याच्यात असा पेन घालायचा आणि असं असं करायचं.
तरच मी नवऱ्यासंग बोलन, नाही तर काय सुटलं नाही बोलायला. बघू द्या उद्योग.
बघ असं. चालेल.
मग काय तर 3 13 9 12 बोललं की करतय भांडण,
मलाच आणावं लागल.
मला
आणाय सांगावं लागल.
म्हणतय बोलत नाही बोलायचं.
पेन, माझा पेन सगळं संपलं, चाललं नाही.
चला भावा बहिणींनो, चाललंय बरं का आता बेताची तयारी
दे ना.
खरंच नाही माझ्याकड.
मस्तपैकी.
खोटं बोलते का मी?
अंड्याचं कालवणाची तयारी आहे आज.
माझ्याकडं
अंड्याचं कालवण
हाणीन मग मी.
पेन नाही, मी लिहू कशाने?
बनवायचंय.
तो तिथे एक बॉल पेन पडलाय ती घे.
बैदे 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 बनवायच्यात आज बैदे.
जा. बैदे.
हा, बैदे.
कसली बैदे?
आमचा आबा म्हणायचा बैदे, अंड्याला बैदे म्हणायचा आमचा आबा.
माहिती.
बैदे बैदे बनवायच्यात आज बैदे, मस्तपैकी झणझणीत.
मला वाटलं वांग्यालाच बैदे म्हणते.
चला. त्याला बैंगान म्हणतात, बैंगान.
त्यात मस्त बोंबील टाकायचं वांगे.
बोंबील नाही ना आणलं आता, लय दी झालं माग, लय देवा धर्माचं वार गेलं. श्रावण श्रावण झाला की तुला सांगते आलं गणपती, गणपती झालं की आलं घट, घट झालं की आली दिवाळीचं.
खोटं बोलतीस ग.
आणि मग कोणी बोंबील नाही आणून ठेवलं घरात.
मम्मी हो.
किती खोटं बोलतीस ग.
बोंबील कसे असे जाड बोंबील आणायचे आणि मग त्यात असं भारी वांग होतं.
काय मग ते हाय ना, मला लागतोय तो, मला एक आणाय सांगायचाय पेन.
मग त्या दिवशी केलं होतं, मंगळवारी केलं होतं मी.
मला लागतोय.
वाटून घाटून केलं माझ्या हाताने आणि मग ते वांग खाल्लं.
बॉल घे बॉल.
मला खाल्लं लय आवडतं बोंबलातलं वांग.
बोल, माझं चांगलंच अक्षर आहे तुला.
हम्म.
मग मी काय करायचं?
त्याला
भात बोंबलातलं वांग, तोंडाला पाणी सुटलं माझ्या बरं.
हम्म.
सुकट
मी मग
बॉल नाही येत चांगला असेल, बॅट नाही येत नाही.
सुकटीचं कालवण.
ऐक ना, त्या दिवशी आणलं होतं त्याने आज 8 दिवस बोंबील.
हम्म.
तर मी म्हणलं मला ना वांग बोंबीलच लय खाऊशी वाटले.
हम्म. मला बी खाऊ वाटलंय अगं, लय झालं खाल्लं.
हा, तर मी काय केलं, सोमवारी घरी राहिले, बाजारला गेले, बोंबील आणली अशी भारी वांगे.
हिथं नाही तर येत बाई ह्या बाजारात विकायला.
येतात की.
येते ते.
येतेच वय.
हा,
मग
येतात ना ते.
एवढं एवढं दोन तीन जण बसतात की मस्त.
दोडा मला
खंडगावचा माणूस येतो एक, आणि अजून कोणी येतं हे नाही मला माहिती, पण
पण एवढाच
आणायचं
येते ते.
गट्ट घेऊन बसतात बोंबील सुकट.
हा. हा, ते तोडे.
असं ना. चला आता सोमवारी बाजारला गेल्या आणीन बोंबील सुकट.
रस्त्यालाच बसतात.
हम्म.
कच्चा रस्ता आहे ना तिथंच बसतात
लय भारी लागतंय खायला ते.
हा.
दुकानापाशी.
बाजरीची भाकर अन तीन रस्सा अन तीन नाद नाही करायचा बोंबलाच्या कालवणाचा आणि ह्याचा.
हम्म. लय भारी लागत.
चला मग भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शिवण्या करती.
बाय.
तेवढा मेसेज दे बर का. माझा व्हॉट्सअप बंद केलंय मी, ओरिजिनल चालू केलंय हे.
कोणचं?
हे काय आहे?
हे होय.
हा, ही ओरिजिनल व्हॉट्सअप आहे.